नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा म्हणजे इंदापूर तालुक्यातील शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे तसंच भारतीय जनता पक्षाचं अनेक नेत्यांशी संबंध असलेला आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणजेच दीपक काटे यांना अठ्ठावीस जिवंत काडतूस म्हणजे पिस्तूल आणि दोन मॅगझिन आणि पिस्तुलासह पुणे विमानतळावरती अटक केली आणि त्याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रामध्ये सरकार आलंय, गेले अडीच वर्ष देखील होतं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते. आता सलग पाच वर्षे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री राहतील, कारण की भारतीय जनता पक्ष महायुतीला फार मोठ्या प्रमाणात असं मॅन्डेट मिळालेलं आहे. आणि आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा कसा प्र-, बोजवारा उडलाय, म्हणजे जसं भिवंडी प्रकरण असेल, परभणी प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, फक्त गृहमंत्र्याकडनं एवढंच सांगितलं जातं की कोणालाही सोडणार नाही. परंतु फक्त सोडून उपयोग नाही, कोणालाही सोडणार नाही एवढं बोलून उपयोग नाही, पण कायद्याचा जो धाक आहे हा धाकच अजिबात राहिलेला नाही. तो गुन्हेगार हा कुठल्याही पक्षाचा असू द्या, भारतीय जनता पक्षाचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. गुन्हेगारावरती कारवाई क-, होणं हे गरजेचं असतं, अन्यथा महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरणाचा उद्रेक वाढेल, गुन्हेगारीकरणाचा उद्रेक वाढेल आणि कायदा सुव्यवस्था एवढी बिघडून जाईल की महाराष्ट्रातल्या मंत्र्या संत्र्यांना, व्ही I पीला देखील फिरणं कठीण होईल. व्ही I पीच्या ताफ्यात देखील लोक पिस्तूल घेऊन फिर-, शिरतील आणि एखाद्याला मारायचं म्हणलं तर सहजासहजी मारतील, अशी परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं <clears throat> की बीड या ठिकाणी आका आणि महाका अशा असे तयार झालेले आहेत की परिस्थिती बीडची भयानक झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येकच ठिकाणी म्हणजे पिस्तूल सहजासहजी लोकांकडे उपलब्ध व्हायला लागलेले आहेत. काल भारतीय जनता पक्षाचा नेता तसंच शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष इंदापूर तालुक्यातलं दीपक काटे यांना पुणे विमानतळावरून पुण्यावरून हैदराबादला जात असताना पुणे विमानतळावरती पिस्तुलासकट पोलिसांनी अटक केली.
यावेळी जात जे बॅग तपासणी असते त्या बॅग तपासणीमध्ये पिस्तूल, दोन मॅगझिन, अठ्ठावीस जिवंत काडतूस हे पोलिसांना मिळून आलं. हे दिसल्यानंतर पोलिसांनी पुण्यातलं लोहगाव विमानतळ, म्हणजे जे विमानतळ आहे पुणे, पुण्याच्या तिथं लोहगाव <clears throat> पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला म्हणजे विमानतळ पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना नेमकं महाराष्ट्रामध्ये करायचंय का, हे <clears throat> जे दीपक काटे आहेत यांचे हर्षवर्धन पाटील यांच्याशी संबंध आहेत, त्यांच्या प्रचारामध्ये होते भारतीय जनता पक्षात उभे असताना. त्यानंतर यावेळेस दत्तात्रय भरणे यांच्या प्रचारामध्ये होते. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अतिशय निकटवर्ती आणि जवळचे समजले जातात. सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत त्यांचे फोटो आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोटो आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे भले भले मोठे मोठे नेते आहेत या सर्वांसोबत या दीपक काटे यांचे संबंध आहेत. त्यामुळं ही केस किती दिवस चालते किंवा काय होतंय हे बघणं देखील महत्वाचं आहे. म्हणजे एकंदरीत गुन्हेगारीकरण एवढं महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे की या गुन्हेगारीकरणाच्या <clears throat> ह्याच्यामध्ये की गल्ली बोळामध्ये गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे आणि वरिष्ठ नेते म्हणजे असं जे संघटनात्मक कामं करणारे अशी लोक सुद्धा पिस्तूल घेऊन जर फिरायला लागले तर महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था राहील कशी? दीपक काटे यांनी दत्तात्रय भरणे यांच्या प्रचारादरम्यान हर्षवर्धन पाटील यांच्यावरती जहरी टीका केली होती, आक्रमक असा प्रचार केला होता. त्याबरोबर त्यांनी चंद्रशेखर बावन बावनकुळे असतील किंवा मोठे मोठे नेते असतील यांच्यासोबत त्यांचं उठणं बसणं आहे. त्यातच इंदापूर तालुक्यात देखील शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून संघटन निर्माण करण्याचं काम देखील दीपक काटे यांनी केलेलं आहे आणि तेच दीपक काटे आज पोलिसांच्या जाळ्यात अडकलेले. तर आज एवढंच. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भीमराव कडाळे पाटील म्हणजेच बी के पी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. कॅमेरामन आकाश मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.